दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यातील सर्व नगरपरिषदा तसेच नगरपंचायतच्या सदस्य आणि अध्यक्षपदासाठीच्या सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2025 जाहीर केलेला आहे. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील एकूण 11 नगरपरिषदा, त्यापैकी 7 ब वर्ग आणि 4 क वर्ग नगरपरिषदांमध्ये निवडणूक प्रक्रिया पार पाडली जाणार आहे. त्याचे टप्पे सविस्तरपणे राज्य निवडणूक आयोगाने विशद केलेलेच आहेत. पुन्हा एकदा मी त्याच्या संदर्भात आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रसिद्धी मिळावी यासाठी पुन्हा एकदा मी त्याचं वाचून मी आपल्याला दाखवतो. अंतिम प्रभाग निहाय मतदार यादी अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्याचा दिनांक होता 31 ऑक्टोबर 2025. तदनंतर आता आज दिनांक 6 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी म्हणजे आमच्या कार्यालयाकडून सविस्तरपणे सर्वत्र आपण निवडणूक कार्यक्रम जारी आपण ते केलेला आहे. नामनिर्देशन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्यासाठी उपलब्ध असणार आहे. तो कालावधी म्हणजे 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये आणि त्यामध्ये विशेषतः 17 तारखेला दुपारी 2 वाजेपर्यंत वेबसाईटवरती भरावं लागेल. नेहमी जे काय आपण मॅन्युअली जे काही सादर करण्याची पद्धती होती फॉर्म भरण्याची, तर ते यावेळेला ऑनलाईन स्वरूपात पहिल्यांदा त्याचं ते भरायचं आहे. इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती जाऊन त्याची प्रिंट काढून उमेदवारांनी 3 वाजेपर्यंत 17 तारखेला तो अर्ज नामनिर्देशन पत्र सादर करायचा आहे. नामनिर्देशन पत्राची छाननी आणि वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी ही दिनांक 18 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध केली जाणार आहे. नामनिर्देशन मागे घेण्याचा अंतिम दिनांक जिथे अपील नसेल त्या ठिकाणी 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबर या कालावधीमध्ये मागे घेता येईल आणि जर का अपील असल्यास त्याच्यामध्ये 21 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये ते पूर्ण करण्यात येईल. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा जो काही दिनांक आहे तो 26 नोव्हेंबर 2025 असा राहणार आहे. मतदानाचा जो काय आहे दिनांक तो 2 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 7:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत मतदानाचा हक्क नागरिकांना बजावता येणार आहे. मतमोजणी आणि निकाल जाहीर करण्याचा जो काही दिनांक आहे तो 3 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजल्यापासून निकाल आपल्याला मतमोजणी करून निकाल जाहीर करण्यात येईल आणि शासन राजपत्रामध्ये दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी कलम 19 मधील तरतुदीनुसार प्रसिद्ध करण्यात येईल.
एकूण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करिताची सदस्य संख्या गॅझेटमध्ये या अगोदरच 10 जुलै 2025 रोजी आपली प्रसिद्ध झालेली आहे. प्रभाग रचना ही दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी अंतिम झालेली आहे. प्रभागनिहाय आरक्षण हे 27 ऑक्टोबर 2025ला जिल्ह्यात आपलं पूर्ण झालेलं आहे. प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर 2025 रोजी झाली होती. प्रारूप यादी मतदार यादीवर आक्षेपांचा कालावधी 8 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर होता आणि त्यानुसार प्राप्त झालेले जे काही आक्षेप होते त्याच्यावरती सविस्तर फिजिकल व्हेरिफिकेशन ग्राउंडला जाऊन त्याच्याशिवाय सुनावणी देऊन ज्यांनी ज्यांनी त्याच्याबाबतचे आक्षेप घेतले होते त्याचं निरसन करून अंतिमतः 31 ऑक्टोबर 2025 रोजी मतदार यादी प्रसिद्ध केलेली आहे. मतदान केंद्राची यादी प्रसिद्ध ही 7 नोव्हेंबर म्हणजेच उद्या मतदान केंद्राची यादी देखील प्रसिद्ध केली जाणार आहे. त्यामध्ये किंवा अन्य वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक ह्याच्यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये जाहिरात करायची असेल तर त्याचं मीडिया सर्टिफिकेशन करणे देखील आवश्यक आहे. मीडिया सर्टिफिकेशन करून त्या ह्याच्या माध्यमातून आपली त्यांना जाहिरात करता येणं शक्य होणार आहे. परंतु पूर्वपरवानगी घेऊनच त्याबद्दलची कारवाई करण्याचं देखील आपल्या माध्यमातून त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात येत, संभाव्य उमेदवारांच्या निदर्शनास आणून देण्यात येत आहे. आणि कुठल्याही प्रकारचं द्वेषमूलक, जातमूलक किंवा अन्य कुठल्याही प्रकारचा जातीय किंवा वर्गीय किंवा कोणताही वंशीय तेढ अथवा भेदभाव होणार नाही अशा पद्धतीचं एक काटेकोर पद्धतीचं एक आचारसंहिता सर्व उमेदवार आपलं पार पाडतील अशी मला अपेक्षा आहे. आणि ज्या पद्धतीनं आपण आपल्या जिल्ह्यामध्ये लोकसभा निवडणूक, विधानसभा निवडणूक आपण अत्यंत शांततेच्या पद्धतीनं आपण चांगल्या वातावरणामध्ये पार पाडली, यशस्वीपणे पार पाडली, त्याचप्रमाणे ही देखील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक आपण चांगल्या पद्धतीनं किंबहुना अत्यंत उत्कृष्ट पद्धतीनं आपण पार पाडू आणि त्याकरता आपल्या सर्वांचंच, प्रसारमाध्यमांचं, त्याशिवाय सर्व नागरिकांचं, उमेदवारांचं देखील आणि राजकीय पक्षांचं देखील सहकार्य मिळेल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. मतदारांना आवाहन मी हेच करेन की आपण सर्वप्रथम कोणत्याही परिस्थितीमध्ये मतदानाचा हक्क बजावावा. कोणत्याही प्रकारच्या अनुचित दबावाला, घटनेला बळी पडू नये आणि अत्यंत निर्भयपणे, स्वच्छपणे, पारदर्शीपणे आपण आपला हा हक्क बजावावा. कुठल्याही प्रकारची, कसल्याही प्रकारची काहीही शंका असेल तर त्याच्या संदर्भात आपले जे काही नियुक्त केलेले निवडणूक निर्णय अधिकारी असतील, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्याकडे याबाबतची तक्रार ते करू शकतात. परंतु आपला हक्क कोणत्याही परिस्थितीमध्ये तो बजावण्यात यावा. आपल्या सर्वांना कल्पना आहे की दीर्घ कालावधीपासून आपल्या इथे निवडणुका झाल्या नव्हत्या, तर त्याचं ज्या नागरिकांना आता ही सुवर्ण संधी आता आहे, तर त्यांनी त्या प्रत्येकानं आपला लोकशाहीमधला महत्त्वाचा हक्क हा बजावावा, अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो.